3 मुक्काम 4 मुक्काम देऊन जर गाई घरी आणल्या तर गाई ट्रेसमध्ये जात नाही अजिबात. ह्या गाईची आपण 85,000च्या सरासरीत खरेदी केलेली होती. तिचं त्यांनी 35 लिटर दूध सांगितलं होतं, गायीने 40 लिटर दूध दिलेलं आहे. पण गाय आपल्याला 85ला पडली होती, पोच 85,000ला. त्यांनी तिचं 25 लिटर दूध सांगितलं होतं, आपल्या इथे 30-32 लिटरच्या पुढे चालली. तिचं त्यांनी 25 लिटर दूध सांगितलं होतं. सांगितल्यापेक्षा गायीने आपल्याकडे 4-5 लिटर वाढवाच दूध दिलेलं आहे.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण कुणाल आढाव यांच्या दूध व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर यांच्याकडे जवळपास 20 गायी आहेत. तर त्याच्यातल्या एक 9 गायी त्यांनी मराठा डेअरी फार्म हरियाणा येथून खरेदी केल्या होत्या. तर त्यांचा दूध व्यवसाय आणि हरियाणातून ज्या गायी आणलेत त्या कशा आहेत ते पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर साहेब नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार सर, माझे नाव कुणाल आढाव, मुक्काम पोस्ट साकोरी, तालुका राहता.
तर आता एकूण तुमच्याकडे गायी किती आहेत?
टोटल 20 गाई.
20 गायी आहेत.
हो, इथल्या काही लोकल पण आहे आणि बाकीच्या 10-12 9-10 गाई हरियाणावरून आणलेल्या आहे मराठा डेअरीमधून.
मराठा डेअरी फार्म वरून.
हो.
बर, तर आता कसं होतंय, बरेच शेतकरी मित्र म्हणतात की हरियाणा पंजाबच्या गायी आपल्या इकडे सूट होत नाहीत. कसा अनुभव आहे तुमचा?
आणि गाय थोडीशी ट्रेसमध्ये जाते, पण तिला कॅल्शियम वगैरे मिनरल मिक्सचर 2-3 वेळा नवीन आणले तेव्हा नवीन 5-7 वेळा टेम्परेचर घेणे.
बर,
थोडंसं ट्रेसमध्ये गेल्यावर थोडंसं मोकळं वातावरण जर असेल तर गाय ट्रेसमध्ये जाण्याचं बिलकुल हे नाही, ट्रेसमध्ये जात नाही.
बरोबर.
आणि जेव्हा गाई आपण तिथनं लोड करतो गाडीत तर लोकांचं कसं असतं, अंतर कापायचं मागं लागतात, एक मुक्काम 2 मुक्काम मध्येच घरी यायचा विचार करतात.
बर बर, right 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 right,
पण जिथं 3 मुक्काम 4 मुक्काम देऊन जर गाई घरी आणल्या तर गाई ट्रेसमध्ये जात नाही अजिबात, व्यवस्थित घरी येतात.
बरोबर आहे. म्हणजे
500-600 किलोमीटरवर एक होल्ड घेतला, पूर्ण 12 तास गायला रिलॅक्स दिला डेला, तर गाय व्यवस्थित घरी येते.
हा बरोबर आहे. तर आता <clears throat> ह्या सगळ्या मराठा डेअरी फार्म मधून गाय तुम्ही खरेदी केलेल्या आहेत, तर तिथला व्यवहार, गाय खरेदी करतानाचा व्यवहार आणि काय फसवा फसवी असं काय वाटलं का तुम्हाला तिथे?
हो, कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही. जो व्यवहार झालाय त्या व्यवहाराचेच पैसे घेणार.
हम्म
बाहेरून जर गाई दाखवल्या त्यांनी तर 1000 रुपये कमिशन, आणि त्यांच्या गोट्यावर जर घेतल्या तर कुठल्याही प्रकारचं कमिशन वगैरे काही घेत नाही.
हम्म हा बर,
बाहेरच्या गायींचं फक्त कमिशन 1000 रुपये घेतात, की जे लोकलला जे ट्रान्सपोर्ट लागतं गाडीला त्यांच्या गोट्यावर आणायपर्यंत तेवढं तर ते घेतात फक्त.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
दर्शक व्यवहार एकदम, कुठली फसवणूक नाही, कुठला म्हणजे गाईचं बाधा वगैरे सडमुक्क वगैरे हा कुठलाही प्रकार नाही.
हम्म हम्म हम्म
आणि माझी 2018 सॉरी 2020ला एक गाय डेट झाली होती, तर त्यांनी त्याबद्दल गाय पण दिली,
बर, बरोबर आहे. म्हणजे एक जरी पुढे जाऊन शेतकऱ्यांना काही समस्या आल्या
तर ते आपल्यासोबत उभे.
उभे येते म्हणायचं, काहीच अडचण नाही.
हो
तर आता ज्या तुमच्याकडे गायी आहेत, 9 गायी आहेत म्हणताय तुम्ही, तर त्या गायी कशा लागल्यात, चांगल्या लागल्यात का?
हो, त्यांनी सांगितल्यापेक्षा गायीने आपल्याकडे 4-5 लिटर वाढवाच दूध दिलेलं आहे.
आणि किंमत कशी कशी बसली तुम्हाला तिथं?
किंमत तिथे जर गोठ्यावरती आम्ही लॉट घेतला होता तेव्हा म्हणजे ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टेशन पकडून आम्हाला 75-80ची सरासरी पडली होती, 80-85.
हम्म 80-85.
हो, ट्रान्सपोर्ट पकडून.
बरोबर आहे. मग त्यावेळेस तिथल्या किमतीत आणि महाराष्ट्राच्या किमतीत काय फरक होता?
तिथल्या आणि महाराष्ट्राच्या किमतीत 10-15 हजाराचा फरक पडतो आणि ब्रीड भेटतं.
बरोबर आहे.
आपल्याकडे गाईची कास दिसते मोठी पण दूध देत नाही, तिकडे कास दिसते छोटी पण दूध जास्त देते गाय.
बरोबर. बरोबर. आता एकूण ट्रान्सपोर्टला किती खर्च आला तुम्हाला?
एकूण ट्रान्सपोर्टला त्यात तुमचं ट्रान्सपोर्टेशन, मेडिसिन वगैरे टोटल आणि केअरटेकर असं टोटल मिळून 98 1 लाख समथिंग 1 लाख जातच.
म्हणजे 1 लाखापर्यंत तुम्हाला टोटल खर्च आला.
1 लाखापर्यंत. हो.
बरोबर आहे. म्हणजे सरासरी तुम्हाला 80-85 ची गाय पडली म्हणायची इथे येऊन.
हो, 80-85 ची गाय पडते.
बरोबर आहे. तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्ही ज्या ज्या गायी आणल्यात ते किती दुधाला चालतात आणि किती किमतीला बसलेत आपण ते पाहूयात. तर दादा, आता ही जी गाय आपण बघतोय ही, तर ही किती हजाराला खरेदी केली?
हो, ही जी पोच आपल्याला 85 हजाराला पडली होती. पोच 85 हजाराला, त्यांनी तिचं 25 लिटर दूध सांगितलं होतं, आपल्या इथे 30-32 लिटरच्या पुढे चालली. कासाची एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे, यामुळे मस्टडीचा त्रास होत नाही, काय नाही काय नाही.
हा हा हा. तर दादा, या गायबद्दल सांगा.
ही गाय आपण तिथं व्यालेली होती, व्यालेलीचा व्यवहार केला होता.
हम्म, हम्म, हम्म.
ही पण गाय आपल्याला 85ला पडली होती.
बर.
हिचं त्यांनी 30 लिटर दूध सांगितलं होतं. ही गाय आपण पाठीमागच्या वर्षी खरेदी केली होती मराठा डेअरी फार्ममध्ये, स्वतः त्यांच्याकडे त्यांच्याच गोट्यातली गाय आहे.
बर. हा.
हिची पण 85ची खरेदी आहे आपली.
बर.
हिचं त्यांनी 35 लिटर दूध सांगितलं होतं, गायने 40 लिटर दूध दिलेलं आहे.
तर दादा, आता आपण ही गाय बघतोय, तर या गायबद्दल काय सांगचाल?
हो, ही गाय पण 85 हजाराच्या सरासरीत पडली होती.
बर.
हा 5 गायींचा लॉट एकत्र घेतला होता.
हा.
85ची सरासरी पोचची पडली होती, म्हणजे 75ची खरेदी.
हा.
तर ही गाय फर्स्ट वेताला होती, तर हिचं त्यांनी 25 लिटर दूध सांगितलं होतं.
हम्म, हम्म.
आता सेकंड वेताला जणायला आहे.
बर बर बर. आता गाभण आहे का?
हो, आता ड्राय पिरियड चालू आहे तिचा.
बरोबर. एक कॉम्पॅक्ट ऑर्डरची म्हणायचं चांगली.
हो, कॉम्पॅक्ट वॉटरची.
बरोबर आहे.
ही गाय आपण मराठा डेअरी फार्ममधून घेतलेली आहे. ह्या गायीची आपण 85 हजाराच्या सरासरीत खरेदी केलेली होती. ही गाय त्यावेळेस सेकंड लॅक्टेशनमध्ये होती. हिने आपल्याकडे 40 लिटर दूध दिलेलं आहे. त्यांची बोली 35 लिटरची होती, पण गायीने 40 लिटर दूध आपल्याकडे दिलेलं आहे. गाय ही पण खूप सुंदर निघालेली आहे. ही गाय आपण मराठा डेअरी फार्म यांच्याकडनं घेतलेली आहे, राजेंद्र भाईंकडनं.
बर.
ही आपण घेतली तेव्हा 8.5 महिन्याची गाभण होती.
हा.
फर्स्ट लॅक्टेशनचं गाय होती.
हम्म.
हिची खरेदी आपली तिथली 70 हजाराची खरेदी आहे.
बर.
ह्या गायीने आपल्याकडे पहिल्यावर असताना पण हिने 30 लिटर दूध दिलेलं आहे.
पहिला रोला 30 लिटर.
हो, पहिला रोल 30 लिटर दिलेला. आता सेकंड लॅक्टेशनला ड्राय पिरियड चालू आहे तिचा.
आता दुसऱ्या वेताला आहे का?
हो, दुसऱ्या वेताला आता गाभण आहे.
बरोबर आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून ज्या आढाव साहेबांनी गायी आणलेल्या आहेत तर त्या एक एक करून सगळ्या पाहिल्या, त्यांच्या किमती पाहिल्या आणि त्यांनी खरंच खरोखर ज्या बोलीत गायी आणलेल्या त्या बोलीत इथे येऊन दूध दिलंय का ते पाहिलं. तर आढाव साहेब, एक या गायींमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
खूप समाधानी आहेत.
हा हा
गाई सांगितलेल्या रेटनुसार आणि दिलेल्या किमतीनुसार योग्य ते दूध पण दिलेलं आहे आपल्या गोठ्यावरती गायींनी.
बरोबर आहे.
जी आशा होती त्यापेक्षा जास्त दूध दिलेलं आहे गायींनी.
बरोबर आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांना मराठा डेअरी विषयी काय सांगचाल?
मराठा डेअरी हे विश्वासाचं प्रतीक आहे. मराठा डेअरीवरती कुठल्याही प्रकारचे घोळाचे व्यवहार, जे आपण म्हणतो की फसवणुकीचे व्यवहार, की ही गाय एवढं दूध देईल आणि आपल्याकडे आल्यावर त्या गायीने कमी दूध दिलं, असं कुठल्याही प्रकारचं काही घडत नाही. विश्वास हा विश्वास असतो. मराठा डेअरीवर खूप विश्वास आहे. म्हणजे तिथले जे प्रॉपर बाकीचे जे लोक आहेत ते व्यवहाराला थोडीशी जे आपल्याला लोकांना मोरल जे डाऊन करतात व्यवहाराच्या वेळेस, सांगतात एक आणि दाखवतात नंतर एक.
बरोबर.
हा कुठलाही प्रकार राजेंद्र भाईच्या गोठ्यावर घडत नाही.
बरोबर.
त्यांनी सांगितलेल्या किमतीनुसारच गाय देतात.
राईट.
आणि बाकीच्या डेअरीवाल्यांचं कसं आहे की सांगताना किंमत एक सांगणार, तिथे गेल्यावर किंमत वेगळीच असणार गायची.
बरोबर.
आणि टोकन पद्धत त्यांची खूप बेकार आहे की टोकन घेणार आपल्याकडनं आणि गेल्यास नंतर दमदाटी देऊन आपल्याला ती गाय पदरातच देणार.
राईट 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 म्हणजे असे गोळ चालतात, सर्रास चालतात.
घोळ चालतात, सर्रास घोळ चालतात असे.
बरोबर आहे.
पण असं मराठा डेअरीवर कुठल्या प्रकारच्या ग्राहकाची तक्रार नाही. आणि मी आज 5 वर्ष झाले मराठा डेअरीशी जोडलेलो आहे.
नाही.
मला मराठा डेअरीबद्दल कुठेही तक्रार ऐकायला भेटलेली नाही.
बरोबर बरोबर. आढाव साहेब, आपले खूप खूप धन्यवाद.
आपले पण धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.